चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मज़ा, और ज़िंदगी में दोस्त नहीं तो जीने में क्या मज़ा. शाळेच्या त्या बाकावर आपण सगळे बसायचो, छोट्या गोष्टीत हसायचो. जगाच्या गर्दीत हरवलो आपण, पण मनात अजून ती जुनी मैत्री जिवंत आहे. कधी वेळ मिळाली तर पुन्हा भेटूया रे, जशी जुनी मस्ती होती तशीच. तर अशाच जीवाभावाच्या मित्रमैत्रिणींसाठी प्राध्यापक गणेश गंडे सरांची एक खास अप्रतिम कविता फक्त तुमच्यासाठी, जिवाभावाचे मित्रमैत्रिणी. बायकोला म्हटलं, माझे जीवाभावाचे मित्रमैत्रिणी येणार आहेत भेटायला, दिवाळीचे फराळ कर जरा घासून. मित्रमैत्रिणी जवळ आले, मात्र येण्याची वाट गेले चुकून. बायको म्हणते हसून हसून, अहो दिवाळीचा फराळ गेला की सगळा सुकून. माझं वेडं मन मात्र अजूनही वाट बघतंय रस्त्याकडे वारंवार बघून. काहीतरी कारण सांगावं म्हणून मी म्हटलं, माझ्या मित्रमैत्रिणींचे खूपच व्यस्त असते शेड्यूल. बायको हसली आणि म्हणाली, तुम्ही तर खूप आत्मविश्वासाने गात होतात तुमच्या मैत्रीचं मॉड्यूल. शेवटी मी म्हटलं, या दिवाळीला नाही मिळाला वेळ सर्वांना म्हणून काय झालं, आमच्या 15 वर्षाच्या मैत्रीचे तप थोडं ना वाया गेलं. तुमचेही असेच मित्रमैत्रिणी आहेत का ज्यांना तुम्ही मिस करता? त्यांचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. जर ही कविता मनाला भावली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.